तू कशाला कलर करत आहे ओवी?
मला आवडतं कलर करायला.
हा, नाही, ते काय आहे पण कोणाला ड्रॉइंग करत आहे?
डोर.
तो दरवाजा आहे. नाही वा, दरवाजा इकडे काढलाय ना. हे बघ, हे माझी ड्रॉइंग आहे ना, ही मी काढलेली.
दी दरवाजा. दोन दरवाजा आहे आत्या.
अच्छा, दोन दरवाजा आहे. कर तन्वी, तू कर बरं. हे बघ, तन्वीचं फ्लावर करत आहे आणि इथे आमची ओवी हाऊस करत आहे, है ना?
तू त्यांनी
कोणी काढली व ही ड्रॉइंग? हा, मी काढली ना ड्रॉइंग. तू कलर करत आहे ना? नाही व, तुझी मम्माची ड्रॉइंग आहे, है ना? हे तुझ्या मम्माची ड्रॉइंग आहे, माझं तर दुसऱ्या पानावर आहे. हे आता तुझ्या सन या सन या सनवरनं कळालं की ही तुझी
मग तुझा मुलगा
तुझ्या आताची मराठी लय भारी हाय.
मम्माची आहे. मग काय, मग विदर्भाची भाषा आहे ना. हे बघ माझी तन्वी बघ. अस- ए तन्वी, हा बाबू, कर कलर कर. हे बघ, हे बघ, श्रीषा पण करत आहे कलर. हे बघ, सगळ्यांचा ड्रॉइंग टाइम.
ओके बेटा, ओके ओके.
<laughs> तन्वी, असा फ्लावर आपल्या घरी येतो ना तन्वी, है ना? आपल्या खिडकीवर.
माझ्या घरी येत नाही, कारण की माझ्या घरी हे झाडाचं मनी प्लांट नाही आहे.
हा, तसं झाडच नाहीये ना. हा, तुझी मम्मा आणणार आहे.
मम्मा, मला पण घेऊन दे ना प्लीज.
ओके बेटा.
हा, मम्मा घेऊन येते तुझी.
अगं पण ठेवू कुठं?
अगं पण ठेवू कुठं?
ठेवूया बाहेर.
खिडकीत. आम्ही पण खिडकीतच ठेवलंय.
गॅलरीत ठेवू आपण बाहेर.
हा बघा.
हे बघ, श्रीषाची ड्रॉइंग बघ. काला काला ड्रेस और काला काला कलर का ड्राइंग चल रहा है श्रीषा का. सेम सेम है ना श्रीषा?
Selfie.
<laughs>